आज मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा निमित्त श्री दत्तात्रय भगवान परमात्म्याचा जन्मोत्सव, त्या अनुषंगाने आज दत्तगड मोजे फुलवळ परिसर पंचक्रोशीतील बहादरपुरा, विजयवाडी, जंगमवाडी आणि कंधारेवाडी, समोसवाडी या भागामधून ह्या भागाचं दैवत असणारं आपल्या येथील दत्तात्रय भगवान परमात्म्याचं जन्मोत्सव निमित्त आजचा जो कार्यक्रम आहे दत्तगडावरती, या कार्यक्रमामध्ये मी एवढा संदेश देऊ इच्छितो की आज कलियुगामध्ये काळाची गरज आहे, की समाजाची गरज आहे, ह्या तरुणांची गरज आहे की भगवान परमात्माच एक ह्या जगामध्ये सत्य आहे आणि ह्या सत्य वस्तूला सोडून आपण असत्य वस्तूच्या पाठीमागे जायचं नाही. म्हणून मी आज असा संदेश देऊ इच्छितो की या गडावरती आपल्याला वारंवार आहे की काळाच्या मानाने की तरुणांसाठीचा हा महान महत्त्वाचा संदेश आहे की यापुढे सुद्धा जास्तीत जास्त बहुसंख्येने इथे जमलेले संपूर्ण तरुण मंडळी असेल, लहान थोर पुरुष महिला मंडळी असेल, या सर्वांनी आज भगवत नामाच्या चिंतनावर जास्त महत्त्व द्यावं. कारण भगवंताच्या चिंतनावर का जास्तीत जास्त महत्त्व द्यायचं, तर या कलियुगामध्ये एक देवाचं नामच सत्य आहे, देवाचं नावच सत्य आहे आणि हे सत्य नाम उच्चारल्याच्या नंतर जीवाला सत्य आदगती प्राप्त, सद्गती प्राप्त होते. मारून मनुष्य जीवन अधोगतीला जाण्यापासून वंचित राहून सद्गतीला प्राप्त झाल्याशिवाय निश्चित राहणार नाही. म्हणून सत्य असणारं भगवंताचं नाव आणि ते नाव वारंवार सर्वांनी जपायचं आहे, नामस्मरणाला जास्त महत्त्व द्यायचं आहे. आजचा हा संदेश मी या कीर्तनामधून मी तुम्हाला एवढा देऊ इच्छितो.
ठिकाणी एक माळच होता, इथं नुसते झाडं झुडपण काट्याच या पद्धतीचं हे इथलं सगळं वातावरण होतं. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब आणि गुरुनाथरावजी कुर्डे साहेब यांची संकल्पना या ठिकाणी होती की या ठिकाणी आपण दत्तगड निर्माण झाला पाहिजे आणि त्या अनुषंगानं दत्तगड नाव दिलं, पण त्याच्यामध्ये दत्त मंदिर उभारणं, या सगळ्या गोष्टी करणं, सप्ते होणं, त्याच्यामध्ये आदरणीय गुरुनाथरावजी कुर्डे साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे या परिसरामध्ये, या ठिकाणी दत्तगड आहे पण त्याच्यामध्ये कसं आहे, मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर बांधलं, सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यात देवच नाही तर त्याला आपली भावना होणार नाही. खऱ्या अर्थानं आज जे मंत्रमुग्ध महाराजांनी, बोरीकर महाराजांनी आपल्या सर्वांना केलं आणि एक वातावरण या ठिकाणी आनंदमय वातावरण निर्माण झालं, धार्मिक वातावरण निर्माण झालं, आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. ही ताकद कीर्तनामध्ये आहे, वारकरी संप्रदायामध्ये आहे. आजचा जो काळ आहे, आजचा काळ खूप वेगळ्या पद्धतीने चाललाय. तरुण पोराला मोबाईल शिवाय दुसरं काही कळत नाही. येणारी पिढी जी आहे ही पिढी वेगळ्या मार्गाला जात आहे. ती वेगळ्या मार्गाला त्यांना सावरण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि या कीर्तनाच्या माध्यमातून, वारकरी संप्रदायाच्या उपदेशातून खऱ्या अर्थानं येणाऱ्या पिढीला एक चांगल्या प्रकारचा आदर्श, जप करणं, दत्तनामाचा जप करणं, याच्यामध्ये जे समाधान आहे ते समाधान जगाच्या पाठीवर आपल्याला कुठेही मिळणार नाही. आणि तेच महाराजांनी आपल्या वाणीतून या ठिकाणी मंत्रमुग्ध करण्याचं काम या ठिकाणी केलं.
शक्यता आहे. त्याला कारण अनेक आहेत, परंतु एक टेकडीला पूर्वी नाव दत्त टेकडी होतं. तर दत्त टेकडी का म्हणतात? आम्ही केशवराव धोंडगे साहेब कॉलेजमध्ये होते आणि आम्ही विद्यार्थी शाळेमध्ये होतो. सगळे मिळून फिरायला इथे येतो, इथं होतो. तर म्हणायचं दत्त टेकडी. मग दत्त टेकडी कशी होती? इथं काहीच नाही दत्ताचं. एक समाधी होती, तर त्याचं चौकशी केली, कोणातरी गोसावीची समाधी आहे, उलटे वारले आणि ते समाधी आहे, त्याचं नाव करायची दत्त असेल म्हणून दत्त टेकडी नाव पडलंय.